नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षासाठी पांडुरंग शास्त्रींना तो पुरस्कार जाहीर झाला होता. गेल्या चाळीस बेचाळीस वर्षात शास्त्रींचं मानवतेचं महान कार्य करून भारतात क्रांती घडवून आली होती. एवढंच नव्हे तर या देवकार्याचं लेणं साऱ्या जगात पोचवलं होतं. त्यांच्या स्वाध्याय चळवळीनं खऱ्या अर्थानं विश्वबंधुत्वाचा पाया घातला होता. आदर्श समाजव्यवस्था त्यांनी अस्तित्वात आणली होती. वैदिक काळाचं नवस्वरूप यांच्या स्वाध्याय कार्याच्या रूपानं पृथ्वीवर अवतरलं होतं. नववैदिकांच्या या काळात माणसा माणसातले भेद संपुष्टात आले होते. जातीभेदाच्या शृंखला गळून पडल्या होत्या. हरिजनांच्या अंगावर उष्ट्या पत्रावळी भिरकवणारे रघोबा बहुतांशी नामशेष झाले होते. दैन्य दुबळेपणा गोष्टी संपल्या होत्या. लाचारी लयाला गेली होती. अश्रद्धा विरून गेली होती. हेवेदावे मत्सर संपले होते. भक्ती निर्माण झाली होती. तेजस्विता आली होती. स्वाभिमान जोपासला होता. अंगी तडफदार बाणला होता. श्रद्धा दृढमूल झाली होती. त्रिकालसंध्या, यज्ञ, तीर्थयात्रा, भक्ती फेरी याचबरोबर मत्स्यगंधा, अमृतालयम, वृक्षमंदिर, श्रीदर्शन, योगेश्वर भावकृषी अशासारखे अनेक नवे प्रयोग पांडुरंग शास्त्रींनी निर्माण केले होते आणि कार्यवाहीत आणले होते. प्रयोगांमधून कोट्यावधी लोकांनी स्वतःचा भौतिक त्याचबरोबर आत्मिक उत्कर्षही साधला होता. भगवंताला अभिप्रेत असलेली प्रतिसृष्टी प्रारंभापासून पांडुरंग शास्त्रींनी एकट्यानं निर्माण केली. कठोर परिश्रम घेतले होते. खडतर काळ कंठला होता. प्रचंड ज्ञान साधना केली होती. रात्रंदिवस मनोमंथन केलं होतं. प्रगाढ चिंतन होतं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वतः कार्य केलं होतं. अद्वितीय अलौकिक कार्याची कशानंही उतराई होणार नव्हती. मोठमोठे पुरस्कार त्यांच्या या कार्यापुढे खुजे ठरणार होते. केवळ पुरस्कार प्राप्त करून घेण्यासाठी त्यांनी आपल्या कार्याचा महामेरू थोडाच उभा केला होता. पण त्यांच्या कार्याची योग्य ती दखल टेम्पल्टन समितीनं घेतली. टेम्पल्टन पुरस्कार जेव्हा जाहीर झाला तेव्हा पांडुरंगशास्त्री अमेरिकेतच होते. स्वाध्याय कार्यासाठी तिकडे गेले होते. आता तो पुरस्कार जाहीर झाल्यावर प्रथमच ते मायदेशी परतणार होते आणि त्यांच्या स्वागतासाठी त्यामुळेच विमानतळावर एवढा प्रचंड जनसमुदाय त्यांच्या आगमनाकडे डोळे लावून वाट पाहत उभा होता. साऱ्या जनसमुदायाचे विमानाकडे डोळे होते. विमान खाली उतरत होतं. विमानतळावरचा प्रकाश वाढल्यासारखा वाटू लागला. विमानाची चाकं रनवेवर गडगडली. एखाद्या राजहंसाप्रमाणे दिसणारं डौलदार प्रवासी विमान एक फेरी घेऊन नियोजित जागी येऊन उभं राहिलं. विमानाचा आवाज हळूहळू मंदावला. दोन्ही पंखे थांबले. यथावकाश विमानाला शिडी लावली.
प्रवासी भरभर पायउतार होऊ लागले. एवढ्यात दाराशी शास्त्रींचं दर्शन सर्वांना झालं. अंगावर नेहमीचा सूट असल्यामुळे ओळख पटायला वेळ लागला नाही. त्या सर्वांच्या पूज्य दादांच्या हातात नेहमीची काठी होती. शिवाय एका बाजूला त्यांची कन्यका जयश्री दीदी यांचा आधार होता. दादा हळूहळू पायऱ्या उतरू लागले. पाठोपाठ पाठीमागची मंडळी उतरत होती. मोटारीत बसून विमानतळाच्या प्रतीक्षागृहात आले. उपस्थितांना एक मूर्तिमंत तेज चालत येत असल्याचा भास झाला. दादा काय तेजपुंज दिसतायत ना, प्रत्येकजण एकमेकांना म्हणत होता. स्वागतासाठी आलेल्या घरातल्या मंडळींनाही तोच भास होत होता. शास्त्रींनी पुढे येऊन प्रभाकर पंतांचा सहा महिन्याचा नातू सुव्रत याला कडेवर घेतलं, मुका घेतला. बालसुलभ दोन बोबडे शब्द बोलून त्याला आईकडे सोपवलं आणि जमलेल्या उपस्थितांना अभिवादन केलं. आस्थेनं विचारपूस केली. मागच्या बाजूला हजारोंचा समुदाय आदरयुक्त भावनेनं पाहत होता. प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिशः भेटणं शक्य नव्हतं. हात जोडून सर्वांना नमस्कार केला. सर्वांनी हातातली फुलं उंचावून आदरभावना व्यक्त केल्या. पूज्य दादांचं दुरूनच दर्शन घेतलं. काही वेळातच शास्त्रींना घेऊन जाणारी त्यांची फोर्ड मोटर तत्वज्ञान विद्यापीठाच्या दिशेनं निघाली. तत्वज्ञान विद्यापीठाचा सारा परिसर माणसांनी फुलून गेला होता. कारण योगेश्वर कृषीच्या गेल्या वर्षभराचा हिशोब योगेश्वरासमोर सादर करण्याचा तो दिवस होता. शेकडो गावांतून, शेकडो खेड्यांमधून योगेश्वर कृषीचे प्रतिनिधी तत्वज्ञान विद्यापीठातल्या योगेश्वर मंदिरात एकत्र झाले होते. ठाण्याच्या तत्वज्ञान विद्यापीठाचा भव्य दिव्य परिसर जवळपास दोन हजार प्रतिनिधींनी गजबजून गेला. मंदिराच्या सभामंडपात पाय ठेवायला जागा नव्हती. प्रारंभी रावसाहेब तळवलकर यां म्हणजेच पांडुरंग शास्त्रींचे जावई आणि दादांच्या कन्यका जयश्री दीदी यांच्या हस्ते पूजाविधी पार पडला. एकेकाने ओळीने येऊन गाभाऱ्यात जाऊन हिशोबाचा कागद योगेश्वरापुढे सादर केला. पुढे वर्षाचा संकल्प सोडला. प्रतिवर्षी फाल्गुन सप्तमीला हा योगेश्वर कृषीचा हिशोब सादर करण्याचा आणि पुढील वर्षाचा संकल्प सोडण्याचा कार्यक्रम होत असे. संपूर्ण विधीला पांडुरंग शास्त्री आणि निर्मलाताई वर्षानुवर्ष न चुकता उपस्थित राहत. पंधरा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवला मात्र दोघेही जण सकाळी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही, कारण मध्यरात्री अडीच वाजता शास्त्री अमेरिकेतून मायदेशी आले होते. अंथरुणावर अंग टाकेपर्यंत पहाटेचे पाच वाजले होते. प्रकृतीचा त्रास सतत होत होता. प्रवासाचा, जागरणाचा शीण होता. रक्तदाब वाढल्यामुळे डॉक्टरांनी त्या दिवशी संपूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला होता. तत्वज्ञान विद्यापीठातल्या आवारातल्या आपल्या निवासस्थानी ते विश्रांती घेत होते. भारतातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी प्रतिनिधींना मात्र त्यांचं दर्शन घेण्याची उत्सुकता लागून होती.
परमपूज्य दादांचे शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुसले होते. सकाळी अकरा वाजता पांडुरंग शास्त्री त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी येणार होते, परंतु आज त्यांच्याऐवजी दीदी त्यांच्यासमोर उपस्थित झाल्या. सर्वांना उद्देशून दीदी म्हणाल्या, आपण सर्वजण दादांचं दर्शन घ्यायला उत्सुक आहात, पण दादांच्या प्रकृतीचाही आपण विचार करायला हवा. प्रवासामुळे, जागरणामुळे दमले ते. ब्लड प्रेशर अजून नॉर्मलवर आलं नाही. डॉक्टरांनी अजून अंथरुणातून बाहेर पडायची अनुज्ञा दिलेली नाही, त्यामुळे ते आज उपस्थित राहू शकणार नाही. उपस्थितांमध्ये थोडी कुजबूज सुरू झाली. हात उंचावून दीदी म्हणाल्या, दादा दुपारी तीन वाजता तुमच्या भेटीसाठी येतील. आणखी चार तास कळ काढायला तुमची हरकत नसावी. भोजन उरकून तुम्ही बरोबर तीन वाजता इथे या. दोन हजार समुदाय रांगेनं मंदिराबाहेर पडला. मंदिराच्या लालसर दगडाच्या पायऱ्या उतरून सर्वजण खाली आले. भोजनाला अद्याप अवधी असल्याने विद्यापीठात मांडलेलं प्रदर्शन पाहण्यात गुंतून गेले. वरून ऊन रणरणत होतं. तत्त्वज्ञान विद्यापीठातील वृक्षराजींमुळे फारसं जाणवत नव्हतं. योगेश्वर कृषीसाठी आलेल्या प्रतिनिधींखेरीज इतरही निमंत्रित मंडळी होती. ठिकठिकाणी प्रदर्शित केलेल्या सांस्कृतिक घ घटनांचं मंडळी अवलोकन करीत होती. एका चौकात सर्व धर्म स्वीकाराचं दर्शन देणारी प्रतिकृती उभारली होती. प्रतिकृतीच्या बाजूला आवारात मंदिर, मशीद, गुरुद्वारा, चर्च, विविध धर्मीयांच्या प्रार्थनास्थळांच्या छोट्या छोट्या प्रतिकृती प्रदर्शित होत्या. तागाच्या निरनिराळ्या चिन्हांकित पती पताका, ध्वज जागोजागी उभारले होते. रंगावल्या अन्य कलाकृतीतून स्वाध्याय विचार व्यक्त होत होते. दर्शनी भागात एका फिरत्या रॅकवर गीता, बायबल, कुराण, गुरुग्रंथ, विद्यार्थ्यांच्या प्रतिकृती सजवल्या होत्या. जागोजागी मंदिरामागे चिक्कूच्या बागेतून पांडुरंग शास्त्रींचे मौलिक विचार बॅनर्सवरून झळकत होते. I don't want you to change your faith. Be good Christian and be Swadhyay. Be good Muslim and be Swadhyay. God is not waiting for you, but God is with you. आज व्यक्ति को एवं समाज को स्थिरता प्रदान करने ऐसी असली सनातन तत्वयुक्त धर्म की आवश्यकता है. निधर्मी इहवादी लौकिक शासन मानव में जीवन मूल्य निर्माण नहीं कर सकेगा, सद्मूल्यों को टिका सकेगा नहीं. धर्म के अष्टांग यज्ञ, अध्ययन, दान, तप, सत्य, क्षमा, दम, अलोभ धर्माला बांधून ठेवू नका. समाजातल्या अंतिम व्यक्तीजवळ न्या. अस्मिता आणि भावजागृती म्हणजे धर्म. वृत्तेन आर्यो भवती न विद्यया न धनेन. अनेक विचारशास्त्रींचे विविध भाषांमधून विद्यापीठाच्या आवारात झळकत होते.
लोक ते वाचत होते, विचारांचं मनन करीत होते. कित्येक लोक ते मौलिक तेजस्वी विचार आपल्या वहीत टिपून घेत होते. अशा तऱ्हेनं ज्ञानकण टिपत विद्यापीठाच्या आवारातून फिरून झाल्यावर मंडळींनी भोजन उरकलं. दोन वाजून गेले होते. पांडुरंग शास्त्रींच्या दर्शनासाठी प्रत्येकजण आसुसला होता. प्रत्येकजण लगबगीनं योगेश्वर मंदिराच्या दिशेनं निघाला. मंदिराचा सभामंडप तुडुंब भरला. पांडुरंग शास्त्रींच्या वाटेकडे सर्वांचे आतुर नेत्र लागून होते. तीन वाजता बरोबर सर्वांचे परमपूज्य दादा गाभाऱ्याच्या बाजूला असलेल्या लिफ्टमधून वर आले. उपस्थितांचे नेत्र आनंदले, सुखानंदानं भरून आले. शास्त्रींची मुद्रा नेहमीप्रमाणे तेजस्वी भासली. मात्र गेल्या काही दिवसातली दगदग, आजारपण, जागरण या गोष्टींमुळे आलेला थकवा त्यांच्या मुद्रेवर प्रकर्षाने दिसत होता. शरीरावर पडलेला ताण चालताना व्यक्त होत होता. हळूहळू पावलं टाकीत पांडुरंग शास्त्री मध्यभागी असलेल्या व्यासपीठाच्या दिशेनं निघाले. एक दोन लोकांच्या आधारानं ते व्यासपीठाच्या तीन पायऱ्या चढून गेले. स्थानापन्न होताच हात जोडून त्यांनी सर्व मंडळींवरून दृष्टी फिरवली. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या दोन हजार स्वाध्यायींनी अभावितपणे हात जोडले. परम आदरानं त्यांनी दादांकडे पाहिलं. त्यांचं तेजस्वी रूप आपल्या नेत्रात सामावून घेतलं. त्याचवेळी दीदी माईकजवळ आल्यात. सर्वांना उद्देशून म्हणाल्यात, दादाजींची प्रकृती अजून ठीक नाही. खरं तर डॉक्टरांनी पूर्ण सल विश्रांतीचा सल्ला दिलाय, पण आपल्याला नाराज करायचं नाही म्हणून ते इथे आलेत. डॉक्टरांनी बोलण्याची सुद्धा मनाई केली आहे. टेम्पल्टन पुरस्कार जाहीर झाल्यावर ते आज प्रथमच इथे आले. मी त्यांना एवढीच विनंती करेन की टेम्पल्टन पुरस्कारासाठी आपली निवड कशी झाली हे थोडक्यात सांगावं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.